कवी कलश आहे, काही करू शकत नाही. साखळदंड, तख्तकुला, तसं लाकडी ह्याच्यात बांधलं होतं आणि तिथून राजांचं धीरोदात्तपणे मृत्यूकडे वाटचाल सुरू झाली. या महाराष्ट्राची, या महाराष्ट्राच्या धाकल्या धन्याची, आमच्या धर्मवीराची मृत्यूकडे वाटचाल सुरू झाली. धीरोदात्तपणे रोज मृत्यूकडे वाटचाल करतायत. हिंदुत्व टिकलं पाहिजे. डोक्यात एकच आहे, आबासाहेबांनी अठ्ठावीस वर्षाचा राज्यकारभार केला आहे, हिंदुत्व उभा केलंय, त्याच्यावर पेट्रोल ओतून राख रांगोळी होईल असं मी कोणतंच काम करणार नाही. हे घेऊन मुकर्रब खान निघाला. पहिली वस्ती पडली बत्तीस शिराळ्याच्या किल्ल्यावर. बत्तीस शिराळा गेलात तर नुसता नागोबा बघू नका, किल्ला बघून या. तिथं हनुमंताची जी अकरा मंदिर आहेत स्थापित, त्यातले एक मंदिर बत्तीस शिराळामध्ये आहे. हनुमंताचं दर्शन घ्या आणि रस्त्याला लागून टच बत्तीस शिराळाचा किल्ला आहे. आज ही खंदक इतकं खोल आहे की बघितल्यानंतर काळजाचा ठोका चुकतो.